नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. भगीरथ दादांच्या तिन्ही बहिणी प्रचाराच्या रिंगणात. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेतील काँग्रेस प्रणित उमेदवार माननीय भगीरथदादा भालके यांच्या प्रचारार्थ युवा नेते उल्हास शिंदे यांच्यासह भगीरथदादाच्या तिन्ही बहिणी समवेत पंढरपूरमधील संतपेठ भागात महिला मेळावा घेऊन त्यांना भगीरथदादाविषयीचं महत्त्व पटवून दिलं व भगीरथदादांनाच निवडून द्यावं अशी विनंती भगीरथदादांच्या तिन्ही बहिणींनी केली. या मेळाव्याला संतपेठ भागातील शेकडो महिला उपस्थित होत्या. हा संपूर्ण कार्यक्रम उल्हास शिंदे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. त्यांच्यासोबत भगीरथदादांच्या तिन्ही बहिणी, नगरसेवक सुधीर धुमाळ, भैया बंदपट्टे, गणेश राऊत, नवनाथ चव्हाण असे मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.